तुम्हाला 10% आरक्षण नको का? असा सवाल मंत्री छगन भुजबळांनी मराठा समाजाला विचारलाय. हे आरक्षण रद्द करायचंय का? असंही भुजबळांनी म्हटलंय. तर मराठा समाजाचे मुख्यमंत्री, आमदार, खासदार, मंत्री झाले त्यांना माझा प्रश्न आहे असंही त्यांनी म्हटलंय. अशिक्षितांकडनं मला अपेक्षा नाहीत असा टोला देखील त्यांनी नाव न घेता जरांगे पाटलांना लगावलाय.
हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या, ओबीसीमध्ये घ्या, अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत, प्रेशर निर्माण केलं जात आहे. मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे.
त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, SEBC 10% आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं, कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती 10% मराठा समाजाची जात ही 50%च्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा 10% मागास सिद्ध आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.